नमस्कार मंडळी, आमच्याकडे माझ्या ननदबाई आलेल्या आहेत. तर आम्ही सोबत आलो म्हणजे काही ना काही चालूच असतं आमचं करायचं. तर आज आम्ही ठरवलं थोडं क्लीनअप वगैरे, फेशियल असं करायचं. आम्ही दोघांनी एकमेकींचं क्लीनअप वगैरे करून दिलं. तर आम्ही ते करायला जातच होतो रूममध्ये, तर आमची शची आधीच आमच्या जाऊन चेअरवर बसून राहिली. हे बघा, फसली होती चेअरमध्ये, निघली. तर आज आम्ही त्यानंतर माझा नऊवारी लूक लग्नामधला तोसुद्धा रिक्रिएट करणार आहोत. तर आज मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चला बघूया. चला तर मग क्लिन्झिंगला सुरुवात करूया. क्लिन्झिंग, स्क्रब वगैरे हे प्रोडक्ट मी घरीच पर्पलवरून बोलवलेले होते, ते घरीच आहे, तर ते यूज करून आम्ही क्लिन्झिंग स्क्रब करत आहोत. हे बघ का, क्लिन्झिंग चालू आहे. आणि मुलं वगैरे असल्याकारणाने आम्ही जास्त व्हिडिओ काही घेता पण नाही आले, त्याच्यात काही पॉईंट ड्रॉप पण झालेले आहेत. तर क्लिन्झिंग केली छान, त्यानंतर स्क्रब वगैरे पण केलं आणि मसाज केली आणि थोडंसं फ्रेश वाटतं. त्या थोडंफार आपण महिन्यातून करायलाच पाहिजे, त्याने एक आपलंच आपल्याला थोडं फ्रेश वाटतं. आणि आम्ही माझं असं बाळामुळे होत नाही, तर ताई आल्या की त्या करून देत असतात माझं हमेशा. या परत आमचं चालूच असतं दोघांचं आणि तेवढं होतं तरी, नाही तर करणं पण होत नाही आणि काहीच नाही, बाळाच्याने तर टाईमच मिळत नाही. तर मग त्या आल्या की आवर्जून करून देतात माझं की चल बा तुला आराम मिळेल, चल आपण करून घेऊ थोडंसं. म्हणून मग त्या परत आमचं चालूच असतं असं. तर त्यांनी छान असं क्लिन्सिंग वगैरे करून दिलं, स्क्रब मसाज वगैरे केलं आणि त्याने कसं फ्रेश वाटलं. आमचं इकडे हे करणं चालू होतं, तर मुलांची बाहेर मस्ती सुरू होती. ते पण थोडी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते, बघा. नंतर आम्ही फेस पॅक वगैरे लावला आणि तो सुकू दिला. ते सुकून धुवायला गेली आणि येते तर बघ स्वयंपाक करायला जायला लागले. बघते तर काय, आमच्या मॅडम आधीच येतं स्वयंपाक करायला. आतू आणि ते दोघांच्या दोघं तिथं मस्ती सुरू होती त्यांची. नंतर मी सर्व कामं वगैरे आवरून घेतले. नंतर आम्ही दुपारी आराम वगैरे केला आणि संध्याकाळी आम्ही माझा नऊवारी लूक लग्नातला रिक्रिएट केला. ताईंनी maharashtrian makeup करून दिला माझा. तर आम्ही घरचेच प्रोडक्ट यूज केले, तेच वापरून आम्ही makeup वगैरे केला. तर ताई सांगतील तुम्हाला की काय काय वापरलं, कसं वापरलं, कशा पद्धतीने वापरायचं म्हणून सर्व टिप्स वगैरे आणि एक एक स्टेप त्या तुम्हाला सांगतील. तर चला मग बघूया माझा makeup आणि नऊवारी लुक.
आधी छान मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी प्रायमर यूज करते आहे. हे फिटमीचं प्रायमर आहे, खूप छान आहे. आणि प्रायमर आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात यूज करायचं असतं, त्यामुळे आपलं जे फाउंडेशन किंवा जी क्रीम लावतो आपण ती आपल्या ओपन पोर्समध्ये जाऊन फसत नाही आणि ओपन पोर्स आपले सिंक होतात. तर इथे मी दोन शेड घेतलेले आहेत, एक बीच आणि एक हनी. ते दोन मिक्स करते आहे आणि छान आपल्याला ते अप्लाय करून घ्यायचं आहे संपूर्ण चेहऱ्यावर. आणि आम्ही दोघीही जणीनं खूप जास्त मटके आहोत. आम्ही एकत्र आलोत की आमचे असे काही ना काही कारनामे चालू असतात, दिवसभर आमचा काही ना काही टाइमपास चालू असतो. तर इथे मी प्रायमर पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय केलं आणि त्यानंतर ब्लेंडरच्या मदतीने छान टॅप टॅप करून पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित पसरवून घेत आहे. आणि तुम्ही बोटाच्या मदतीने सुद्धा पसरवू शकता, पण मी इथे ब्लेंडर यूज करते आहे. आणि हा ब्लेंडर आपल्याला यूज करायच्या आधी एकदा पाण्यात बुडवून तो छान पिळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा खूप छान आपलं जे फाउंडेशन किंवा जी CC cream असते ती व्यवस्थित ब्लेंड होते. तर इथे चेहऱ्यावर आणि मानेवर मी ब्लेंड करून घेत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात किती व्यवस्थित CC cream संपूर्ण चेहऱ्यावर मी ब्लेंड करून घेतलेली आहे. आणि आता मी तिच्या चेहऱ्याचं काउंटरिंग करून घेत आहे, त्यामुळे चेहऱ्याला व्यवस्थित शेप देता येतो. तर इथे मी ब्राऊन कलर घेतलेला आहे आणि नाकाच्या साईडला इथे काउंटरिंग करून घेत आहे. आपलं नाक जर थोडं जाड असेल किंवा तर काउंटरिंगच्या मदतीने आपण त्याला छान शेप देऊ शकतो. सोबतच इथे गालाला पण मी या साईडला दोन्ही साईडला व्यवस्थित काउंटरिंग करून घेत आहे. आता मी जर डेली makeup करत असेल किंवा साधारण बाहेर जायसाठी करत असेल तर मी ह्या सर्व स्टेप फॉलो नाही करत, पण इथे आम्हाला छान तयार होणार आहे, तिला मराठी लुक देणार आहे, नऊवारी घालायचं आहे तिला, त्यामुळे छान makeup ही छानच झाला पाहिजे म्हणून सर्व स्टेप व्यवस्थित फॉलो करत आहे. तर इथे मी छान काउंटरिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते सर्व छान ब्लेंडही करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, नाहीतर त्या रेषा जशाच्या तशा दिसतात, त्यामुळे त्या अतिशय व्यवस्थित मी इथे ब्लेंड करून घेते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याला छान शेप येतो. जर चेहरा मोठा असेल, गोल असेल किंवा आबडधोबड असेल तर आपण काउंटरिंग करून त्याला खूप छान शेप देऊ शकतो.
तर इथे मी सर्व चेहऱ्याला व्यवस्थित काउंटरिंग करून घेत आहे. नाकावर, चीक बोनच्या थोडं खाली आणि इथे खालच्या साईडला काय म्हणतात त्याला इथे पण. तर व्यवस्थित काउंटरिंग करून सोबतच ते व्यवस्थित ब्लेंडही करून घेत आहे, म्हणजे ते दिसायला व्यवस्थित दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे करायचं आहे आय makeup. तर सर्वात आधी मी आयब्रो सेट करून घेत असते नेहमी, कारण सर्व makeup झाल्यावर मग आपण आयब्रो सेट करायला मात्र विसरतो आणि मग त्या डार्क नाहीत दिसत, त्यामुळे छान दिसत नाहीत. आणि आयब्रो पेन्सिल यूज केल्यानंतर इथे मी ब्रशच्या मदतीने त्या व्यवस्थित सेट करून घेत आहे. आणि ब्रश यूज केल्याने काय होतं, कुठं जर एखाद्या ठिकाणी एक्स्ट्रा लागलं असेल ते सुद्धा निघून जातं आणि आयब्रो एकसारख्या सेट होतात. आणि त्यानंतर आता आय शॅडो लावायला सुरुवात केलेली आहे. आय शॅडो निवडतानाही तिच्या पातळचा जो शेड होता त्यानुसार शेड इथे कलर आहे त्यानुसार मी शेड इथे निवडलेला आहे. तिला पिंक आय शॅडो लावायचा होता, तर त्यानुसार, कारण ब्लाऊज पिंक कलरचा आहे, तर इथे मी पिंक आय शॅडो इथे लावून घेत आहे दोन्ही डोळ्यांना. मला makeup ची म्हणजे प्रचंड आवड आहे, करायला आवडतं आणि करून द्यायलाही आवडतं. आणि हा आमचा दोघींचाही खूप आवडता टाइमपास आहे. आम्ही प्रत्येक वेळेस असं काही ना काहीतरी करत असतो. तर इथे पियू पण खूप जास्त मध्ये मध्ये करत होता आणि डिस्टर्ब करत होता. आणि लाईन गेलेली असल्यामुळे खरंच म्हणजे गरमी पण होत होती आणि थोडा अंधार अंधार पण दिसत होता, तरीसुद्धा आम्ही makeup कंप्लीट केला. तर इथे माझं डोळ्याचं makeup चालू आहे. इथे दोन शेड यूज केले, एक पिंक आणि ब्राऊन. तर तुम्हाला इथे मला वाटत आहे की क्लिअर दिसत नसेल, कारण कॅमेरा हा फक्त खिडकीमध्ये ठेवलेला होता, कारण कॅमेरा ट्रायपॉड नाही आहे आणि कोणी कॅमेरामॅन पण आमच्याकडे नव्हता, तर त्यामुळे सो तर तरीसुद्धा छान इथे makeup करत आहोत. आणि त्यानंतर आता आय शॅडो लावून झालेला आहे, सोबत मी थोडंसं ग्लिटर पण यूज केलेलं आहे आणि I liner पण इथे मी लावलेलं आहे. आमच्याकडे ब्लशर नाही आहे किंवा हायलायटर पण नाही आहे, सो या आय शॅडो किटमधलेच काही असे जे शेड आहे तेच इथे आम्ही ब्लशर आणि हायलायटर म्हणून यूज करत आहोत. तर इथे छान थोडासा पिंकिश असा न्यूड पिंकिश कलर घेतलेला आहे आणि तो ॲज अ ब्लशर इथे आम्ही यूज करत आहोत. आणि त्यामधलाच एक खूप छान असा कलर होता, गोल्डन कलर होता, तर तो मी हायलायटर म्हणून यूज केलेला आहे. तर बघा, तर हायलायटर पण खूप छान दिसते आहे. आणि हायलायटर आपल्याला चीक बोनच्या वर, नाकावर थोडंसं आपण टिकली लावतो तिथे आणि थोडंसं डोळ्याच्या कडेला असं यूज करायचं असतं. चला, आय makeup तर इथे डन झालेला आहे. आणि त्यानंतर लास्ट पण not a least म्हणजेच लिपस्टिक. तर इथे लिपस्टिकसुद्धा लावून घेतलेली आहे.
आणि आत्ता छोटीशी एक टिकली इथे लावते आहे आणि झाला आपला makeup डन. तर आता चेहऱ्याचा makeup तरी इथे झालेला आहे, फक्त आता तो सेट व्हावा यासाठी थोडंसं कॉम्पॅक्टच लावून घेते आहे. तर झालेला आहे आता फेस makeup डन. यानंतर करायची आहे हेअरस्टाईल. तर हेअरस्टाईल अतिशय सिंपल करणार आहोत. तर इथे मधनं असं पार्टिशन केलेलं आहे आणि जे बॅक साईडचे केस आहेत त्याला बॅक कोमिंग इथे मी करून घेत आहे. आणि आपलं जे पफ पाडायची पिन असते त्याच्या मदतीनेच इथे मी पफ पाडून घेत आहे बॅक साईडला. आणि बॅक कोमिंगमुळे ना की पफ पाडताना खूप जास्त इझी जातं आणि तो छान मोठा पण होतो आणि व्यवस्थित राहतोसुद्धा. तर इथे मी समोरच्या केसांना पण बॅक कोमिंग करून घेत आहे, कारण हेअरस्टाईल करायला आमच्याकडे फारसा वेळ नव्हता. तर बॅक साईडला मी पफ पाडून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे डोनट असतं त्याच्या मदतीनेच इथे मी छान जुडा घालून घेत आहे. तिची केस खूप लांब आहेत त्यामुळे जुडा पण खूप छान मोठा आणि व्यवस्थित पडला आहे. तर इथे अशा प्रकारे डोनटवर सर्वीकडे केस पसरवलेत, त्यावर छोटंसं एक रबर लावलं आणि जे एक्स्ट्राचे केस आहेत ते छान त्याच्याभोवती गुंडाळून घेतले. आणि त्यानंतर आता समोरच्या साईडने पण छान व्यवस्थित बॅक कोमिंग करून जे दोन्ही साईडने केस व्यवस्थित विचरून अशा प्रकारे ट्विस्ट करून ते बॅक साईडला जुड्याभोवतीच इथे मी गुंडाळून घेत आहे. आणि आपली खूप सिंपल पण सुंदर अशी हेअरस्टाईल तयार झालेली आहे. आणि त्यानंतर सोनूने छान पातळ घातलं, सोबतच दागिनेसुद्धा घातले. आणि आत्ता बघू शकता तुम्ही फायनल लुक. तर बघा असा झालेला आहे पिंकी पिंकी छान असा makeup look.
तर मंडळी, आपण बघू शकता ताईंनी किती छान असा makeup करून दिला आहे माझा. हे बघा, हा आहे माझा पूर्ण लुक. छान अशी नऊवारी, माझी लग्नातली नऊवारी आहे. हे बघा, मागे आमचे मुलं पण येत आहेत मधामधात, त्यामुळे आम्ही जास्त काही व्हिडिओज किंवा फोटोज वगैरे काढले नाही. हे बघा माझी बाळ, माझं बाळ फक्त मला चिपकत होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझा makeup look कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. चला, बाय बाय.